आपण अ, पाहतोय की अ, दिवसेंदिवस अ, सायबर अ, फ्रॉडचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सर्वसामान्य व्यक्तीकडून, माणसांकडनं पैशांची लूट केली जाते, फसवलं जातं आणि मग याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. या सायबर फ्रॉड म्हणजे नेमका काय असतो आणि या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी अ, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आदरणीय विनयकुमार राठोड सर यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घालून जिल्हाभरामध्ये या गुन्ह्यांचं प्रमाण कमी कसं करता येईल आणि गुन्हा घडल्यानंतर ही अमाऊंट कशी होल्ड केली जाईल या दृष्टीने अतिशय अ, अ, सक्त अशा प्रमाणा प- पद्धतीने मोहीम राबवलेली आहे. त्याचाच भाग म्हणून मी पोलीस स्टेशन अजिंठाच्या वतीने एक उपक्रम या ठिकाणी राबवला की या भिंतीवरती येथील नागरिकांना सायबर फ्रॉड म्हणजे नेमकं काय असतं याची माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीने सायबर फ्रॉड होतो याची माहिती मी इथे लिहिलेली आहे. आणि त्यानंतर जेव्हा हा सायबर फ्रॉड घडतो तेव्हा सायबर फ्रॉड झाल्यानंतर आणि तुमचा पैसे गेल्याचं, तुमची फसवणूक झाली ती लक्षात आल्यानंतर या दिलेल्या एकोणावीस तीस नंबरवरती आणि ही खाली दिलेली जी वेबसाईट आहे W W dot cyber crime dot G O V dot in यावर तत्काळ संपर्क केल्यास तुमचे ज्या अकाउंटवर पैसे गेलेले आहेत ते अकाउंट होल्ड करून तुमची रक्कम परत मिळवली जाऊ शकते.
वेबसाईट.
म्हणून ही एक संकल्पना या ठिकाणी अ, रेखाटलेली आहे. तरी माझे सर्व नागरिकांना एक अ, सूचना आहे की आज अ, ज्या पद्धतीने हा सायबर फ्रॉडचा अ, सापळा व्यापकता वाढलेली आहे, यातून वाचण्यासाठी कृपया या, याचे वाचन करा आणि तशी फसवणूक झाल्यास होऊच नये, परंतु झाल्यास तात्काळ या क्रमांकावरती, या वेबसाईटवरती संपर्क करून आपली फसवणूक झालेली रक्कम वाचवा असे मी आपणास आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.